मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच्या लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा हैदराबाद गॅझेट आणि त्याच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया. Manoj Jarange Patil यांच्या आझाद मैदानातील उपोषणानंतर सरकारने एक अध्यादेश काढला आणि त्यात हैदराबाद गॅझेटचा आधार घेतल्याचं सांगितलं. पण या गॅझेटमध्ये नेमकं काय आहे, किती जिल्हे, किती गावे यामध्ये समाविष्ट आहेत आणि कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा हे आपण सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सर्वप्रथम जिल्ह्यांची माहिती घेऊयात. पूर्वी निजामशाहीच्या हैदराबाद संस्थानात पाच जिल्हे होते, पण आता ते आठ जिल्ह्यांमध्ये विभागले गेलेत. त्यामध्ये संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव हे जिल्हे येतात. आता या आठ जिल्ह्यांमध्ये एकूण आठ हजार पाचशे पन्नास गावे आहेत. यांपैकी तब्बल एक हजार पाचशे सोळा गावांमध्ये कुणबी नोंदी सापडल्यात. जिल्हानिहाय पाहिलं तर संभाजीनगरमध्ये एकशे सहासष्ट, जालना दोनशे एकोणतीस, हिंगोली एकशे त्रेसष्ट, नांदेड एकशे एकसष्ट, धाराशिव एकशे तेवीस, लातूरमध्ये फक्त एक्केचाळीस, तर बीड जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजेच पाचशे एकोणतीस गावांमध्ये या कुणबी नोंदी सापडल्यात. यामुळे बीड जिल्ह्याला याचा सर्वात मोठा फायदा होणार असल्याचं दिसतंय. आता प्रश्न असा आहे की या नोंदी नेमक्या काय आहेत? शासनाने मागच्या दोन वर्षात तब्बल दोन कोटी एकवीस लाख कागदपत्र तपासली आणि त्यातून जवळपास सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस नोंदी सापडल्या. यामध्ये कुणबी म्हणून स्पष्ट नोंद असलेले कागदपत्र आहेत. पूर्वी गॅझेटमध्ये फक्त गावचं नाव किंवा आकडेवारी मिळायची, पण आता वंशावळ, घर क्रमांक आणि इतर माहितीही स्पष्ट स्वरूपात मिळाली. मात्र एखाद्या गावात कुणबी नोंदी असल्या तरी प्रत्येक व्यक्तीला प्रमाणपत्र कसे मिळणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी शासनाने तीन समित्या नेमल्या आहेत. आता या समितीत ग्रामसेवक, तलाठी आणि महसूल अधिकारी असतील. अर्जदाराची वंशावळ तपासणं, पुरावे पडताळणं आणि प्रतिज्ञापत्राची खात्री करणं ही या समितीची जबाबदारी असणार आहे. आता अर्जाची प्रोसेस समजून घेऊयात. ज्याला कुणबी प्रमाणपत्र हवं आहे त्यांनी सर्वप्रथम आपल्या वंशावळीत पूर्वजांची कुणबी नोंद आहे का हे तपासावं लागणार आहे. जर थेट नोंद मिळाली तर तो सरळ अर्ज करू शकतो, पण जर नोंद नसेल तर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी आपले पूर्वज त्या गावात राहत होते का याचा पुरावा दाखवावा लागणार आहे. त्यासाठी महसुली नोंदी, शेतीची कागदपत्र किंवा पूर्वजांचा कुणबी दाखला पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. जर हेही शक्य नसेल तर आपल्या भावकीत, गावात किंवा नातेसंबंधातील व्यक्तींकडे कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेता येऊ शकतं. हे प्रतिज्ञापत्र समितीकडे सादर केल्यावर त्याची पडताळणी केली जाईल. समिती समाधानी झाल्यास हा प्रस्ताव पुढे सक्षम प्राधिकाऱ्याकडे जाईल. तिथे सर्व कागदपत्रांची पुन्हा छाननी होऊन अखेर अर्जदाराला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल.
आता यामुळे मराठा समाजातील हजारो कुटुंबांना आरक्षणाचा मार्ग खुला होऊ शकतो. पण लक्षात ठेवायचं म्हणजे ही प्रोसेस वेळखाऊ आहे, त्यामुळे अर्ज करताना सर्व आवश्यक माहिती अचूक देणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण सविस्तर पाहिलं की हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठवाड्यातील किती गावांना फायदा होणार आहे, कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्जाची संपूर्ण प्रक्रिया कशी असेल आणि यामागचं सरकारचं धोरण नेमकं काय आहे. आता या सगळ्या माहितीबद्दल तुमचं मत काय आहे? खरंच या प्रक्रियेतून मराठा समाजाला न्याय मिळेल का? हे जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.